श्रीकृष्णाचा कृष्णाचा पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळस सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्माला कणसाचा काळ जो बाळा जो, जो रे जोजो कृष्ण जन्माला कणसाचा काळ जो, जो।, जो बाळा जो, जो रे जोजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरस रंग जसा जळकतो जसा झळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो जो रेजोजो जो। जो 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 रे जो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायन उठा खारीक खोबर साखर वाटा जो, जो जो बाळा जोरे जो, जो। खोबर साखर वाटा जो बाळा जो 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 त्या दिवशी बोलली बाळी अनुसयाने वाजवली टाळी कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो जो रे कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो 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 पाचव्या दिवशी सटवीचा वेडा लिंबू नारळ देवीला फोडा तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो जोर जो जो बाळाची दृष्ट काढा जो बाळा जो जोर जो, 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 जो। सहाव्या दिवशी कलीचा मारा राधाकृष्णाला घाली ती चला यशोदा पुल्या घराजो जो जो चला यशोदा पुल्या घराजो जो रे जोजो सातव्या दिवशी सटवीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल यशोदा मांडीवर श्री कृष्ण डोल जो जो रे जो, जो। यशोदा मांडीवर श्री कृष्ण जो बाळाजो जो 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 आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवणी ती साठ श्रीकृष्णाची पातात वाट जो बाळाजो जो रे जो, जो। श्रीकृष्णाची पातात वाट जो, जो जो रे जो, जो। नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्या बाळाचा घेतला छंद वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे जो, जो। वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे जो, जो। दहाव्या दिवशी दहावीची रात तेतीस कोटी देव मिळून येती उतरून टाकती मोती जो बाळा जो जोजो जो उतरून टाकती मोती जो बाळा जो जो रे जो, जो।, जो, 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 जो। अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले नगरीत देवकीचे हाल जो, देव जो बाळा जो जो रे जो।, जो। मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो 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 बाराव्या दिवशी बाराच नारी पाळणा बांधलं यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो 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 त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जोजो तेराव्या दिवशी बोलली बाळी बाई कृष्ण जन्माला यमुना तळी गवर्णी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो, जो, जो। गवणी संगे लावी तो खळी जो बाळाजो जो, जो रेजोजो चौदाव्या दिवशी तोफा जाती शंकर पार्वती नंदीवर येते बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो।, जो, रे जो, जो। बाळाच्या डोळ्यात काजळ जो ती जो बाळाजो जो रेजोजो पंधराव्या दिवशी नोबत वाजे श्रीकृष्णाला घाली ती साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळाजो जो जो जोजो यशोदा मातेला आनंद आज जो बाळाजो जो रेजोजो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलाला श्रीकृष्णाचा पाळव गायला जो, जो जो रे जो जो श्रीकृष्णाचा पाळव ना गायला जो बाळा जोजो रे जोजो जो।